चला, अशा तऱ्हेने आता आमच्या गणपतीचं घरामध्ये आगमन होणार आहे. तर हा आमचा बाप्पा, आमचा लाडका बाप्पा, याचं आता आमच्या घरामध्ये आगमन होणार आहे. आणि त्यासाठी आम्ही आता सगळे जमलेलो आहोत. प्रत्येकजण अगदी आपुलकीने आपल्या बाप्पाची वाट बघतात आणि जो तो आपापल्या बाप्पाला नेण्यासाठी इथे आलेला आहे. तो अगदी उत्सुक आहे. बघा, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर कसं अगदी हसू दिसत आहे आणि प्रत्येकजण कसं आनंदाने ओरडत. भेटूया थोड्याच वेळात. चला, गणपती बाप्पा निघाले आता.
म्हणजे माधव घे.
हां, कोण बसतंय?
अरे हिला बसवा ना बारकीला त्या.
गावातून निघताना जेव्हा आपण गणपती आणतो त्यावेळी जी गर्दी असते प्रत्येकाला बघण्यामध्ये, ती खूप मजा असते. चला, गणपती बाप्पा मोरया.
ए स्माईल बघा.
प्रत्येकजण अगदी खूप आनंदाने आणि गणपती आपल्या घरी निघालेले आहेत. आणि गावामध्ये जेव्हा ही गणपती निघतात तेव्हा ही प्रत्येक गावातली माणसं प्रत्येकाच्या घरी गणपती आणण्यासाठी आलेली असतात. अशा तऱ्हेने बाप्पाचं आम आगमन आमच्या घरामध्ये होत आहे आणि त्याची उत्सुकता लागलेली, त्याप्रमाणे त्या उत्सुकता प्रत्येकजण अगदी आनंदाने हे करत आहे.
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले. आज वाजत गाजत आमच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले. सारे ग रे ग रे रे ब ग रे सा रे ब रे रे सा रे सा रे ग रे ग रे रे ब ग रे सा रे ब रे रे नि सा सा रे ग रे ग रे सा रे ब ग ब ग ब रे रे सा रे सा रे ग सा प ग नि ब सा नि रे.
हे देवा आम्ही तुझी लेकरे, सांभाळ तू मोरेश्वरा. चरणी तुझ्या मागणे कहे, राहो कृपा लंबोदरा. हे गणनायका सिद्धिविनायका, गौरी तनया गणराज मोरया, तुझ्याच पावले.